पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवारांच्या प्रचारासाठी आज नावडे देवीचा पाडा येथे भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील आणि माजी आमदार बाळाराम पाटील यांनी उपस्थित राहून विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात दिवंगत नेते दत्तूशेठ पाटील यांच्या स्मृतींना उजाळा देत या भागाशी असलेलं त्यांचं नातं अधोरेखित केलंय. हा दत्तूशेठ पाटील यांचा बालेकिल्ला आहे आणि येथूनच प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी काही नेत्यांनी दिलेल्या भूमिपुत्रांबाबतच्या वक्तव्यांचा समाचार घेत जयंत पाटील यांनी ठाकूर पिता पुत्रांवर जोरदार टीका केली आहे. भूमिपुत्रांच्या प्रश्नांवर बोलण्याचा नैतिक अधिकार त्यांनी याआधीच गमावला असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. बाळ्यामामा म्हात्रे यांच्या कार्याचा गौरव करत जयंत पाटील म्हणाले आहेत की ते जरी दुसऱ्या जिल्ह्यातले असले तरी आगरी समाजाचे असून भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी सातत्याने लढा देत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या प्रचार सभेमुळे प्रभाग क्रमांक दोन मधील निवडणुकीची रंगत वाढली असून शेकापच्या प्रचाराला मोठी चालना मिळाल्याचे दिसून येते. Maharashtra Aarsa News साठी संपादक सोमनाथ खिलारे यांचा रिपोर्ट.
बोल बोल दोन माझ्या सगळ्या सर्व सर्व उमेदवार जे आहेत महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आहेत, पण ह्या भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाचेच उमेदवार चारही आहेत. मला वाटतं अरविंद पाटील आमच्या जिल्हा लेवलचा एक नेता आहे, त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष म्हणून एक प्रभावी काम केलेलं आहे आणि आताच्या महापालिकेमध्ये पण केलेलं आहे. पण विशेषतः या भागामध्ये औद्योगिकरणामध्ये जो गरिबांच्या जमिनी आणि पिण्याचं पाणी आणि ते खराब होण्याचं काम होतंय ते अरविंदनी करावं, बाकीची आमची जबाबदारी आहे, कारण त्याच्यावर त्याचा माझ्यापेक्षा जास्त अभ्यास आहे. मला वाटतं या भागातला औद्योगिकरणामुळे आणि होणाऱ्या नागरिकरणामध्ये सांप्रतच्या महापालिकेने काही केलं नाही. सांप्रतच्या महापालिकेमध्ये ज्या पद्धतीचा निधी या ठिकाणी वापरायला पाहिजे तो वापरला गेलेला नाही. त्याच्या विरुद्ध आम्ही लोकांना संघटित करतोय आणि त्याच्या विरोधात जनतेने मतदान द्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
शेठ शेठ आज आपण दत्तू शेठ बस दोन मिनिट दोन मिनिट आज दत्तू शेठ साहेबांची तुम्हाला आज जास्त आठवण आली, सभेमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा त्यांचा उल्लेख देखील केला, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
शेठ नाही मी बाबा, माझ्या बोलण्याचीच नाही. दत्तू शेठ खरे या तालुक्याचे डी बी पाटलांबरोबर त्यांचे सहकारी होते. डी बी पाटील विधिमंडळातलं काम बघायचे, विधिमंडळामध्ये शेतकऱ्यांची बाजू मांडायचे, परंतु या ठिकाणी दत्तू शेट्टी या तालुक्यामध्ये सभापती म्हणून जे काम केलंय, प्रभाकर पाटलांनी सभापती म्हणून अध्यक्ष म्हणून जे काम केलंय, त्याच्यामध्ये एक वेगळं वजन आणि दत्तू शेठ बोलले की कुठल्या अधिकाऱ्याची बोलायची हिंमत नव्हती, ही परंपरा ही ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
अगदी शेवटचा प्रश्न, दिबा पाटलांचं नाव भाजप देणार असं सांगत होतं, आमदारांनी राजीनामा देण्याची देखील तयारी दाखवली होती, अजूनपर्यंत दिबा पाटलांचं नाव दिलं नाही. विमानं उड्डाण सुरू झालेले आहेत. भारतीय म्हणजे बाकीचे आपले जे ग्रामस्थ आहेत, भूमिपुत्र आहेत, हे नाराज आहेत, त्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही नाही आम्ही काल पण तुम्ही आज काल कालच्या प्रेस कॉन्फरन्स तुम्ही असाल तर मला माहिती नाही आहे, मी थोडा तिथे चिडलो होतो की डी बी पाटलांचं नाव हे दिलं गेलंच पाहिजे आणि डी बी पाटलांचं दिलं नाही. मी बाळू मामांना या ठिकाणी सगळ्यात जास्त धन्यवाद देतो. बाळू मामा या जिल्ह्यातले नाही, शेजारच्या जिल्ह्यातले आहेत, पण ते आमच्या आगरी समाजाचे आहेत. आणि बाळू मामा पार्लमेंटचे मेंबर असताना त्यांनी इथे येऊन हजारो लोक ठाण्याहून आणून आंदोलन केलं. आम्ही पण आलो, स्वतःच्या भाकऱ्या स्वतःची पच्ची घेऊन ते दोन दिवस या ठिकाणी स्वतः फिरत होते. आणि म्हणून याचा खरा पुन्हा उठाव हा बाळू मामांनी केले केलेला आहे. म्हणून बा माझ्यापेक्षा आम्ही गेलो, आम्ही जेलमध्ये गेलो, सगळे आंदोलनामध्ये सगळे गेलो, पण याच्यामध्ये खरा जो अर्थ आहे, ज्यांना बोलण्याचा नैतिक आणि विमानतळाच्या बाबतीत बोलण्याचा अधिकार ठाकूर पिता पुत्रांना नाही, त्यांनी या ठिकाणी आपली विश्वासार्हता घालवलेली आहे. आणि म्हणून डी बी पाटलांचं नाव होईपर्यंत याच्यावर निवडणुकीचा काळ असल्यामुळे आम्ही थांबलोय. त्याच्यानंतर आम्ही व्यापक मिटिंग घेऊन त्याच्यावर काय भूमिका घ्यायची हे ठरवणार आहोत.
प्रचार असो, सभा असो, नागरिकांची मोठी गर्दी दिसते. विजयाचा निश्चित आहे का? एकच विजय निश्चित वाटतोय
अरे हा आमचा आत्मा आहे, हा आमचा आत्मा आहे. नावडा म्हणजे आमचा आत्मा आहे. इथे काय विजयाचं आणि ते काय सांगण्याची गरज नाही लोकांना. आणि याच्यामध्ये जे आले तर मला वाटतं कमी आहे, अजून लोक यायला पाहिजे, पण वेळ आमचा बरोबर झाला नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी मी आनंदी आहे. आणि मी थोडा पाचच मिनिटं बोलणार होतो, पण लोकांचा प्रतिसाद म्हणून मी एवढा वेळ बोललो.
फॉर्म भरला.